तिरोडा उपविभागीय अधिकारी यांनी केला खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांचा जनता दरबार रद्द. उन्हाच्या तडाख्यात झाडाखाली बसत खासदारांनी घेतला जनता दरबार. गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या पुढाकाराने दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी सोमवारला तिरोडा येथील पंचायत समितीमध्ये जनता दरबार आयोजित करण्यात आला होता. परंतु प्रशासनाने विशेषतः तिरोडा येथील उपविभागीय अधिकाऱ्यांनी नियोजित जनता दरबार कार्यक्रम अवघ्या अर्ध्या तासास आधीच रद्द केलाय. हा प्रकार भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील जनतेचा आणि लोकशाही व्यवस्थेचा अवमान आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी व्यक्त केली आहे. जनता दरबार आपल्या समस्या मांडण्यासाठी प्रचंड मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित झाले होते. अशातच खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी उन्हाच्या तडाख्यात झाडाखाली जनता दरबार आयोजित करून नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि तिरोडा प्रशासनाच्या असंवेदनशीलतेचा पर्दाफाश केलाय. तिरोडा उपविभागीय अधिकाऱ्यांना जर काही अडचण होती तर त्यांनी खासदार महोदयांशी प्रत्यक्ष भेटून किंवा दूरध्वनीवरून सांगायला पाहिजे होते. उपविभागीय अधिकाऱ्यांनी तसे न करता जनता दरबार रद्द करण्याचा आदेश सोशल मीडियावर व्हायरल करत प्रोटोकॉलचा भंग केला. हा प्रकार अत्यंत निषेधार्ह असून या संदर्भात आपण लोकसभा अध्यक्ष यांच्याकडे तक्रार दाखल करणार असल्याचे खासदार महोदयांनी जाहीर केले आहे. तसेच झालेला प्रकार हा फक्त निषेध नव्हे तर लोकशाही व घटनात्मक अधिकारांवर झालेला घाला आहे. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांवर तातडीने कारवाई झालीच पाहिजे, अन्यथा संसदीय पद्धतीने हक्कभंग प्रस्ताव सादर करण्यात येईल. तसेच यापुढचा जनता दरबार जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात घेण्यात येईल, असेही खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी सांगितले आहे. तसेच यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिलीप बनसोड यांनी हा प्रकार भंडारा गोंदिया जिल्ह्यातील जनतेसह लोकप्रतिनिधींचा अपमान आहे, आम्ही हे सहन करणार नाही आणि शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही लढत राहू, यासाठी मायबाप जनतेने या लढ्यात साथ द्यावी असे आवाहन करत तिरोडा उपविभागीय अधिकारी पूजा गायकवाड यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी काँग्रेस जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिलीप बनसोड यांनी केली आहे. News reporter Suresh Jipkate, Zee India चोवीस तास न्यूज चॅनल, गोंदिया.
थोडासा तपशील आमचे जिल्हाध्यक्ष दिलीपजी बनसोड यांनी आपल्यांना सगळ्यांना अवगत केलेला आहे. आज जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता हा जनता दरबार आपण तिथं आयोजित केला होता तिरोडा क्षेत्रामध्ये. खासदार म्हटलं की प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही, प्रत्येक गावापर्यंत घरापर्यंत जाऊ शकत नाही. म्हणून आम्ही विचार केला का एक तालुका स्तरावर आपण एक मीटिंग घ्यायची, त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांना पण बोलवायचं आणि त्यांचे प्रश्न जाणून, कारण का आता जिकडे तिकडे पाण्याचे प्रश्न आहेत, इलेक्ट्रिकचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, त्यांना इलेक्ट्रिसिटी बरोबर व्यवस्थित मिळून नाही राहिली, त्यांना पाणी व्यवस्थित मिळून नाही राहिला. सरकारने जे जे वादे केले होते ते काही परिपूर्ण होऊन नाही राहिले आणि चारही बाजूला प्रेशर असा झाला का जनतेने आवाज दिला की तुम्ही आमचे प्रश्न जाणून घ्या आणि सोडवा. प्रत्येक गावात आम्ही गेलो असता सगळेजण हाच आवाज होता. या कारणास्तव आम्ही जनता दरबार घेण्याचा आम्ही विचार केला आणि सुरुवात आम्ही तिरोडा क्षेत्रातून केली. त्या ठिकाणी जनता दरबार घेण्याकरता आम्ही एस डी ओ मॅडमला सांगितलं, त्यांनी आदेश दिले, पत्र काढला, परंतु ऐनवेळी अर्धा तासापूर्वी त्यांनी एक परिपत्रक काढला आणि ते रद्द झाली म्हणून त्यांनी व्हायरल केला. पण त्यांनी मला कॉन्टॅक्ट सुद्धा केला नाही, त्यांनी एक फोन सुद्धा लावला नाही का तुमचा जो जनता दरबार तुम्ही घेतला आहे ते मी कॅन्सल केला. पहिला प्रश्न एक येतो की जनतेचा हक्क आहे, जनसामान्याचा अधिकार आहे, तो रोखण्याचा काम हे प्रशासन कशाला करताय, कोणाच्या प्रेशरने हा काम करत आहे आणि त्यांना अधिकार कोणी दिला? हा सेंट्रल गव्हर्नमेंटनी त्यांना अधिकार दिला आहे का की राज्य शासनाने अधिकार दिला आहे का? जनतेचा अधिकार थांबवण्याचं काम आणि त्यांचा आवाज दाबण्याचं काम हे प्रशासन आणि हे सरकार करत आहे. दुसरा मुद्दा हे आहे की त्यांनी या लेटरमध्ये जे लँग्वेज वापरली आहे ते लँग्वेज बघा तुम्ही, त्या लँग्वेजमध्ये त्यांनी सांगितलं आहे की कृपया याची नोंद घ्या, ते आदेश करून राहिले. विषय दिनांक अठ्ठावीस चार पंचवीस रोजी दुपारी बारा जनता दरबार कार्यक्रम रद्द करण्याबाबत. पहिले सांगितलं यांना अधिकार कोणी दिला? अरे जनता दरबार यांचा आहे का? जनता दरबार लोकांचे प्रश्न सोडवण्याकरता खासदारांनी जनप्रतिनिधींनी ठेवले आहेत आणि तुम्हाला कोण अधिकार देते? दुसरा
मिळत नाही, एम एस सी बीची लाईट मिळत नाही. दुसरी महत्त्वाची बाब, घरकुलांचे प्रश्न आहेत, ज्या ठिकाणी रेती मिळत नाही, घरकुलांचे बिलं मिळत नाही, असे विविध प्रश्न लोकांचे आहेत आणि म्हणून लोकांच्या प्रश्नाला वाचा फोडणे, त्यांचे प्रश्न सोडवणे ही भूमिका घेऊन जनता दरबार घेण्याचा निर्णय खासदारांनी घेतला, हा योग्यच होता. त्या जनता दरबारामध्ये कुठल्या पक्षाचा येईल, कोण येईल हा विषयच नव्हता. जनता जनता ज्यांनी मतदान दिलं काय नाही केलं काय, ह्या सगळ्या लोकांचे प्रश्न सोडवावा ही भूमिका खासदारांनी घेतली. आणि या संदर्भामध्ये जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी पत्र दिलं की मी या तारखेला जनता दरबार घेत आहे, या ठिकाणी आपण अधिकाऱ्यांना थोडासा उपस्थित ठेवावे. परंतु त्यांनी त्या बाबतीतली कुठलीही माहिती खासदारांना न देता अगदी वेळेवर अकरा वाजता एक व्हॉट्सअपवर पत्र पाठवलं पूजा गायकवाडांनी की हा जनता दरबार रद्द करण्यात आला. आपण जर नि नियमाप्रमाणे जर पाहिला, राज्य शासनाने पाठवलेला पत्र आहे की ज्यामध्ये जनता दरबारात अधिकाऱ्यांनी जाऊ नये, मान्य आहे, पण जनतेचा दरबार रद्द करण्याचा अधिकार कलेक्टर किंवा कुठल्याही अधिकाऱ्यांना नाही. आणि जर अशा पद्धतीचा असेल तर पूजा गायकवाडांनी जी आर आम्हाला दाखवावा की जनता दरबार जनता दरबार जनता दरबार हा घेणं जनतेची प्रतिनिधीचा अधिकार आहे, मग तो कुठल्या पक्षाचा आहे त्याचा विषय नाही, पण जनतेच्या प्र घेतलेल्या कार्यक्रमाला अधिकाऱ्यांनी रद्द करणं हे महाराष्ट्रातील अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि ही घटनाबाह्य दुर्दैव आहे. हा एका बाजूला अधिकाऱ्यांमध्ये माज आल्यासारखी भूमिका झालेली आहे. अधिकाऱ्यांना असं वाटायला लागलं की आमच्यापेक्षा वरिष्ठ कोणी नाही, जनप्रतिनिधी कुठलेही नाही. म्हणजे या राज्यामध्ये जे काही लोकशाही आहे या लोकशाहीला दाबण्याचं काम अधिकारी वर्ग जर करत असतील तर माझी पहिली मागणी आहे की पूजा गायकवाडांना कुठलाही अधिकार नसताना त्यांनी खासदारांच्या प्रोटोकॉलप्रमाणे त्यांना सूचना करणे आवश्यक होता किंवा त्यांना आपला व्यक्ती कोणी पाठवून त्यांच्याशी भेट करायला पाहिजे होता की नियमाप्रमाणे जनता दरबार घेता येत नाही, जनता दरबारामध्ये कार्य.